किती गोर दिसतोय बघ ना ते.
हसत नाही काय नाही. हम्म, हा बघ बघ, अरे खाली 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 बघ बघ हे बघ. वा.
तुझ्या गळ्यातला ठसका येतो.
हम्म.
हा बघ ती फिरून फिरून बघ.
हा दीदीचा आवाज आला ना. दीदी कुठे आहे दीदी? दे दीदीला आवाज.
ये ये कर तिला, ये ये.
ये ये कर, बोलो तिला. ये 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 ये, है ना. हात तोंडात हात नाही बस. ये ये दिदू, दिदू ये ये, ए दिदू.
मग हळूहळू झोपेत झालं.
उठ उठ. <laughs>
तर इथे रात्री जी खेकडी आणली होती ना, तर ती उकडवून ठेवली. त्याचबरोबर आत्ता कोकमाची कढी होती, कोकमसुद्धा ठेवली होती उकडण्यासाठी. इथे भात घातला होता चुलीवरती. आणि इथे बघू शकता मे महिन्यातच पाऊस चांगला महिनाभर पडतोय, त्याच्यामुळे आता शेतीच्या कामांनासुद्धा सुरुवात झाली. तर इथे आमच्या शेजारचे आहेत, तर त्यांची नांगरणी चालू आहे. तर बऱ्याच व्हिडिओंमध्ये मी दाखवलेलं आहे की खेकड्यांचं कालवण कसं बनवतात. आणि हा ताजा कढीपत्ता दारामध्येच आहे. तर खेकड्याच्या कालवणाला म्हटलं फोडणी द्यावी. जर जे छोटे छोटे बारीक आंगडे असतात ना, तर ते मिक्सरला वाटून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून मग त्याचा जो आतला गर असतो तो वाटल्यामुळे ते पाणी एका टोपात गाळून घ्यायचं. फोडणीला लसूण, कांदा, कढीपत्ता, कोथिंबीर असं टाकायचं. त्याचबरोबर कांदा खोबऱ्याचं जे काळं वाटण असतं तर ते टाकून घ्यायचं. इथे बघा आदल्या रात्रीच आम्ही सगळं रेडी केलं होतं. लाल तिखट आपल्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता.
आणि गुरुवार असल्यामुळे आम्ही तर खाणार नाही म्हणून इथे मेथी ही दारातलीच ताजी भाजी काढली होती पाल्याची, त्याचबरोबर वांगी भाजली होती भरीत बनवण्यासाठी. तर आजच्या मेनूमध्ये भरपूर प्रकार होते. आणि त्या आरोला झोपवून मग जेवण वगैरे बनवून घेत होती मी. तर बाहेर बघू शकता खूप पाऊस पडत होता. आता थांबल्यामुळे ना जे क क करांदे असतात ना करिंदे, तर त्याचे वेल होते, आईने उकरून आणले होते. तर म्हटलं वेल लावत होते आई, म्हणून मग मी पण म्हटलं दाखवूया तुम्हाला सुद्धा.
परत लावताय? उकराय गेलो तर भेटलं नाही एवढं मोठं. चिंगोने बांधून ठेवतं.
तर कर्म करंदाचा कांदा लावल्यावर ना त्या त्याच्या ज्या वेली असतात वरती, ती अशा झाडावरती जाण्यासाठी त्यांना सपोर्ट द्यायचा, म्हणजे बांधून ठेवल्या की मग त्या झाडावरती वाढत जातात आणि मग त्यांना छोटे छोटे मोठ्या मोठ्या आकाराचे असे करंदे पकडतात.
उकरता उकरता बाहेर वर होतंय ना.
हा, दोन आहेत.
हा इथं उकरता उकरता इथं हे झालं. काय तर लावू.
हम्म.
एक दोन काढलं आणि म्हटलं हे राहू दे. जाऊ दे. अगोदरच हे पे चिपून ठेवलं सफेद चिन्या, त्याला लावू. त्या आईन दिला होत्या ना, ते आम्ही आईने हे बाई मी जमा केल्यात.
हम्म.
लाव खूप वर जातात ना. आणि हे करायला गेले असते पण ते गुरा अजून बंदिवड नाही, पियारा झाला की बंदिवड होईल. इथं वर होते, मी मागं शोधायला गेली ते भेटे नाही बांधावर. तिथं कोपऱ्यात पप्पा आले की लावीन ना.
हम्म.
तुझं पाणी पण घालायला बरं आणि हे पण.
तर इथे जो खेकड्यांचा रस्सा फोडणीला देऊन गेली होती ना, तर त्यालासुद्धा उकळी आली होती आणि हा फक्त वाटण टाकायचं होतं, पण म्हटलं आई वेल लावत होत्या तर म्हटलं ते पण बघून येऊया. आणि इथे बघू शकता सगळे पिकलेले जे झाडाखाली आंबे असतात ना, तर हा रातांबा आहे, रातांबे बोलतात ह्याला. वरती असं टिपके टिपके आणि लाल असतं. आणि ते कोकमाच्या कढीची तयारी चालू होती. तर ओलं खोबरं, मीठ, हळद, धने, जिरं जसं आपण कच्चं वाटण करतो ना तसंच घ्यायचं.
तीन मोठे आहेत.
तर इथे रिमझिम रिमझिम पाऊस पडत होता म्हणून देवेंद्रचं काय मन राहत नव्हतं, तर तो खेकडे बघण्यासाठी गेला होता.
मग एवढा वेळ काय करत होता?
आणि त्यांना म्हटलं येताना वारा पण सुटत होता, तर म्हटलं झाडाखालचे आंबे
आंबे नाही आणले? बघू.
कोणी पकडले आमच्या देवांगनी?
पडलेले असतील तर ते घेऊन या.
हे बघ, व्हाईटवाला याला बांधून दे.
बाहेर पडलेले.
काल
एक राहिलाय. पडला पडला.
आम्ही करांदे ला काय
लागते तरी कुठेही
हा.
बुट
कुठे लाग
आणू तेव्हा त्याच्यामध्ये आहे.
संध्याकाळी जा परत.
हो, तेव्हा काय प- हे नव्हतं.
काय
आता बाहेर पडतात संध्याकाळची.
कोणाला नंतर बांधूया ना.
रात्री रात्री देवा.
रात्रीवर कुठं ठेवणार?
अगं बाई, तो चावेल रे.
म्हणून चला.
तर ही आमचं दारामध्ये कोकमाचं झाड आहे, तर त्याची त्याला बरीच कोकमं लागली होती, रातांबेसुद्धा बोलतात त्याला.
मी पिळून काढते ना, फक्त दाखव, थांब जरा. हम्म.
तर ते पिकलेली कोकमांची ना अशी उकडवून घेतली आणि त्याची कोकमाची कढी बनवायची आहे. तर त्यासाठी इथे हे कोकमांचे जे सालं असतात ना ते असे चुरून घ्यायचे, त्याचा जो आंबट रस असतो तो सगळं पाण्याने धुवून असा गाळून घ्यायचा चाळणीमध्ये आणि उरलेला चोथा असतो तो टाकून द्यायचा. तर असा रस गाळून घ्यायचा आणि मग त्याच्यामध्ये जे आपण वाटण तयार केलेलं आहे ना ओल्या खोबऱ्याचं कच्चं वाटण असतं, तर त्याची लसणावरती कढीपत्ता, लसूण, मोहरीवरती फोडणी द्यायची आणि
ठीक आहे.
आणि इथे खेकड्यांचा रस्सासुद्धा तयार झालेला आहे. कोकमाची कढी शिज शिजते, त्याला उकळी येते, तोपर्यंत इथे कांदा, लसूण आणि कोकम, आपलं लाल तिखट वगैरे टाकून ना, तर इथे वा वांग्याचं जे भर भाजले होते ना वांगी, तर त्याचं भरीत बनवायचं आहे. थोडासा गरम मसाला टाकायचा आणि वांग्याचं भरीत बनवून घेत होती इथे. तर खूप छान झालं होतं, खूप टेस्टी झालं होतं एकदम आणि मस्त होतं. नक्की तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा असं.
नाही मग उन्हाळा आहे की पावसाळा आहे?
पावसाळ.
<laughs> उन्हाळ्यात आपण पाऊस पडतो म्हणून खेकडी पण पकडली ना. काय?
पायनॅपल.
नमस्कार मंडळी, तर दोन वर्षापूर्वी ना आमच्या आईंनी कोकमा कोकमाचं झाड लावलं होतं. तर ती कोकमा आहेत ना त्याला लागलेली आहेत, तर तुम्हाला दाखवते. चला आपण काढूया. जी पिकलेली असतील ना ती आपण आज काढून घेऊया आणि बाकीची जी कच्ची असतील ती तशीच ठेवूया. ये. तर हे आहे ते कोकमाचं झाड, दोन वर्ष लावली होती आणि हे आता ह्याच्याच तिसरं वर्ष चालू आहे ह्या कोकमाच्या झाडाचं. तर बघू शकता केवढं झालं हाईटला. आणि इथे बघा किती कोकमा लागलेत. हे बघ, हे बघ केवढी मोठी लागली, हे बघ ना. तर आता आपण ही काढून घेऊया. दाखव. नाही ना, असंच काढू.
नाही. हम्म. बस झाली.
बस, थांब.
राहू दे.
कुठे आहेत अजून? तिकडे आहेत त्या साईडला. बस. नंतर मोठं होईल का ते? हे
हम्म. नाही काढ ते लागलं, पिकले की झाले.
हां
छोट्याचे झाले. फक्त इथे एक दाख दाख.
नाही ना, एवढीच आहेत ना. केवढं मोठं कोकम आहे आणि तीनच वर्ष झालेत ना. चल.
छोटा कोकम घेतला आणि ह्याच्यात मोठा आहे.
हां, तर ही अशी सात कोकमं पिक पिकलेली भेटली. तर ह्याला ना आम्ही रातांबे सुद्धा बोलतात आणि कोकम असं. तर हे आपण असं फोडून सुद्धा खायला खूप मस्त लागतं, आंबट गोड लागतं. आणि ह्याची आपण कोकमाची कढी बनवतो आणि त्याचबरोबर कोकमाचं सरबत वगैरे बरेच काहीतरी होतात ह्याचे. हं? आगाड होतं आणि त्याचबरोबर आपण कोकमाची सोलं बनवतो आणि सरबत. चल.
ए त्याला भाजी पाहिजे.
जा भाकरी खा, भाकरी खा.
अरे श्री
म्हणून काय हात उग.
काय पाहिजे? ए त्याला पालेभाजी पाहिजे.
पालेभाजी दे ना त्याला.
अगं, आईकडे थांब.
कोणाला? मग
उमंगला दे.
हा.
ए
ए
ए, हात बघ कसं खेचतोय.
बघ दिसतंय बघ.
हा.
हा.
हा कोणता पिक्चर आहे?
स्वतःच खायला नको. हं?
ना ना मला खाऊ दे, मला खाऊ दे.
अरे आज तुला खाऊ दे.
तर पावसाने ना सगळं खराब झालंय. तर आता देवांग आणि सुची अंगण धुणार आहेत ना? ना देवांग?
आई, मी पण पाणी हे करणार ना.
हां हां, तू पाणी टाक, दीदी पुसून घे.
अरे ते पाणी नाही टाकणार, मी तिला सांग, मी पुसून घेतो.
बरं, या पिशव्या पण ठेव त्याच्यात, हे बारदन बिरदन सगळं काठी लावून ठेव.
माहिती सगळं काम माहिती.
नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असाल आणि मजेतच असायला पाहिजे. तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आम्ही आलेलो आहोत मे महिन्याच्या सुट्टीसाठी आणि कळतच नाही आहे नक्की मे महिना चालू आहे का पावसाळ्याचा सीझन चालू आहे, जून जुलै असं फिलिंग येते की जून जुलैला वगैरे आल्याच्यानंतर कसं गणपतीला आल्याच्या नंतरचं सगळं असं वातावरण आहे. सगळीकडे पाऊस पडतोय, वारा वादळ विजा चमकतात आणि इतका पाऊस पडतोय आणि आता सकाळपासून ना कंटिन्यू चालू आहे पाऊस. असं वाटतंय, वाटतच नाही की मे महिन्याच्या सुट्टीसाठी आलो. आंबे पण खातोय आम्ही आणि त्याचबरोबर खेकडीसुद्धा पकडतायत. तर काल रात्रीसुद्धा खेकडी पकडून आणली होती आणि आता दुपारीसुद्धा सकाळी गेले होते देवेंद्र, सुची, उमंग ह्या सगळ्या मुलांना घेऊन, तर तीन खेकडी पकडून आणली आणि आज संध्याकाळीसुद्धा ते जाणार आहेत. तर बघूया संध्याकाळी कसे भेटतील ते.
तर मे महिन्याच्या सुरुवातीपासूनच पावसाची सुरुवात झाली होती, त्याच्यामुळे आमचा तर घरातला मसाला तयार झाला होता, पण हा मसाला ताईसाठी म्हणजे ताईसाठी बनवायचा होता. तर मग मिरची वगैरे आईने आणली होती, पण ऊनच पडत नव्हतं, त्याच्यामुळे मिरचीसुद्धा सुकवायला वगैरे भेटत नव्हतं. म्हणून मग इथे काय करतायत, थोडंसं चुलीवरती आणि असं त्याला गरम करतायत. असं पण मिरची सुकल्यावर आपण थोडीशी ती भाजतोच, पण आता सुकवायला पर्यायच नाही आहे. म्हणून मग म्हटलं की आई त्या अशा चुलीवरती ना तवा ठेवला होता आणि तव्यावरती टोप ठेवून अशा गरम करून घेत होत्या, म्हणजे जेणेकरून कुरकुरीत झाली ना की मशीनमधून लगेच भाजून येतील.
अजिबात नाही खायचं बिस्किट दीदी, भरू नको.
आणि इथे सुची आरवला घेऊन बसली होती, कारण
ए तू बिस्किट खातो? आरव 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 बिस्किट खातो? हात
Three go.
किकली.
One two three go.
बाहेर पाऊससुद्धा पडतोय, मस्त थंडगार वातावरण आहे. आणि म्हटलं मस्त आल्या आणि गवती चहाचा चहा करावा, कारण आई आणि ताई मिरच्या वगैरे साफ करत होत्या, त्याचबरोबर भाजत होत्या. तर म्हटलं त्यांना चहा द्यावी. आरवमुळे मग मी हात लावत नव्हते तिथे, कारण म्हटलं आरवला वगैरे घ्यायला लागतं, तर उगाच तिखटाचं तुम्हाला माहिती आहे हाताचं तर जात नाही पटकन. आणि हे बाहेरचं वातावरण खूप छान मस्त वाटत होतं.
मारू टक्कर नाही मारते त्याला, त्याला दीदू सोबत खेळायचंय. टक्कर ए, टक्कर ए, टक्कर. चांगलं लागतंय ते चांगलं.
साडेसहाला मी जाईन.
माझ्याकडे सात आहेत.
सात वाजता टीम आली की टीम लावणार.
तुझ्याकडे किती आहेत? एक
तिथून मी स सा साडेसात वाजेपर्यंत येईल ना. साडेसात नंतर पाच दहा मिनिटांनी जाईन.
कसला आलू मला पिनू ना, मला पिऊ ना, मला पिऊ
कुठे
खडकाव.
ना.
ताईला घेऊन जा ना ह्या, आज तरी व्हिडिओ बनवा.
हा.
खाली पाय टाकायचं मग खायचं.
हम्म.
काय पाहिजे? ए बस. होय. काय घ्यायचंय? काय घ्यायचंय तुला? बाबा बसतो बघ कसं दोन्ही पाय फोल्ड करून.
पाणी कधी होणार वाहतंय? पाऊस कमी पडतो, काल पाऊस जोरात पडत होता.
पडशील ना, पडशील ना, येणार आहे का तुला? हे बघ, हे बघ, ते बघ, बसला बसला बसला.
धबा धबा.
बाबा बाबा फुल घ्यायचं.
मला ते बघायचं आहे.
अरे कुठे चप्पल
अरे हिथं आहे त्याची चप्पल.
माझी?
काय काय केलं?
ढगांना हात लावून आलो.
हा काय
असं ना
काय?
ढगाला हात लावून आला दादा, ढगाला ढगाला.
हा
उन्हाळ्यातली खेकडी.
उन्हाळ्यातले
अरे यार, नको रडू आता. बघ खेकडे.
देवा साईडला.
हे बाजूला.
अरे बघा ते ना, एवढं मोठं खेकडं.
पप्पांना दाखव.
बाबा, एवढं मोठं खेकडं.
मोठा
काय सर्वात मोठा
हा बघ, हा मोठा बघ.
चावतो सगळ्यांना. बाबा चावला.
अरे आता आई हवा हवा ढगड बघ, बाहेरच आलेला.
हा बघ केवढा आहे एकच.
थांब थांब, मी त्याचा व्हिडिओ,
येऊन बाजूला हो ना.
बाबा
त्याचा त्याचा फोटो.
बोललो मग चावली मोठे.
अरे आई, याची ताकद बघ.
इकडे बघ तू, इकडे बघ. अरे
बाप रे, दाखव जवळ.
त्याच्याबरोबर फोटो काढ यार.
जा
पळेल तो खाली सोडला तर ना.
झांगड.
घाबरला. तू घाबरतोस.
अण्णा अण्णा अण्णा, फोटो काढू त्यांचा.
मी तर उलट पकडलेलं तिकडं.
आडू आडू आबा आडू.
पकड पकड.
घे.
मोडून ठेवतो.
ए हात पकडला ना ते का
नाही, ह्याला ठेवतो, ह्याला राहू दे.
कशाला?
मी पहिले
मी त्याला पायाला मारतोय.
हो, पकड पकड, पकड.
राहील का पण हा?
जात. हा मग काय राहिलं काय राहील ना?
राहील पण ते ही आताची खेकडी आहे ना,
ए ह्याची ल- लस येईल काय?
हम्म.
एकामेकाला चावतात ना.
ह्याची लस येईल काही मोठा आहे.
ही नाही, ही ठेवून द्यायची.
ह्याची पडेल लस
ह्याची लस पडेल ना?
मी ठेवून दे, बाकीचे ठेव.
मोठा आहे.
लस आता नाही ना, नाही पडत.
पावसात, जून जून जुलैच्या.
हा एक फोटो काढ, हा एक फोटो
अरे घाबरतो काय बाबा? काय तुझ्या अंगावर टाकणार आहे का?
हा एक फोटो काढ, फोटो काढ.